नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी बनपुरी येथे मैदान पार पडत आहे. आजच्याच मैदानामध्ये आपले सर्वांचे bailgada sharyat क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी sarjya आणि सर्जासोबत पळाला आज गिरवीचा ते ज्या. गिरवीचा ते ज्या आणि हिंद केसरी sarjya कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून bailgada sharyat क्षेत्रामध्ये ओळख आहे तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत पळाला sarjya. मंडळी, sarjya आणि बलमा कोणत्या सेमीत पळणार आणि ते ज्या आणि हिंद केसरी sarjya कोणत्या सेमीमध्ये पळणार आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घ्यायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, आजच्या बनपूर या मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्येच आपल्याला हिंद केसरी sarjya आणि गिरवीचा ते ज्या पळताना दिसणार आहे. तर मंडळी, गट क्र सेमी क्रमांक एकमध्येच. त्यानंतर सातारा एक्सप्रेस बलमा आणि sarjya semi क्रमांक तीनमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, sarjya ते ज्या सेमी क्रमांक एकमध्ये पळणार, बलमा sarjya सेमी क्रमांक तीनमध्ये पळणार. बघूया कसे पळते sarjya ते ज्या बलमा sarjya. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच bailgada sharyat क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू अशाच bailgada sharyat क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.